नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही उठलेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो स्कूटी रेंटवर घ्यायला आणि त्याच्यानंतर आपण जे आपली घरातली सर्व जी फॅमिली आहे ती दुसऱ्या ठिकाणी राहिलेली आहे, दुसऱ्या हॉटेलमध्ये. तर तिथे जाऊ, नाश्ता करू, त्यांना घेऊ आणि मग पुढचे जे काही स्पॉट्स असतील ते फिरू. तर चला, याच्या पुढे जे काही प्लॅनिंग असेल ते मी तुम्हाला सांगेन.
आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या इथे आलो होतो. नंतर पण तो ब्लॉग असेल सिंधुदुर्ग किल्ल्यावर जेव्हा येऊ तेव्हा. तर चला, आता आपण चाललो हॉटेलवर. तर चला, आता आम्ही इकडे आलेलो आहोत रूमवर आणि इथे आता नाश्ता बनवलेला आहे, खिचडी आणि पुलाव. तर आता ते खातो आणि मग निघतो. चला, आता आम्ही पुढे चालतोय. आम्हाला पेट्रोल भरायचं आहे आणि बाकीचे सर्व पाठवून येतात बसमध्ये. चला, आता आम्ही तारकर्ली बीचवर आलेलो आहोत.
हा, तो कुठे आला ना तुझ्या पाठीचा?
boat ride करायला चाललो, त्याच्यासाठी आता आम्ही इथून जेटीवर चाललो. इथे बघा सर्व आहेत.
गेली बघायला बघ.
काय चालू आहे? इथे काय तिकीट घर आहे?
नाही.
या या ते या. त्यांचं काय नाही, त्यांचं काय नाही.
चला तर आता आम्ही ते बोट राईडला आलेलो.
हॅलो.
आठ माणसं ठेवता मग आठ का ठेवायचं असं काय?
राहू दे, नाही घातलं तरी चालेल ना.
हो बोलते.
पालकमंत्री.
चांगली आधी.
त्याच्यात ठेव पाय. या टायमाला कसा टाइम भेटला?
सांगते फिरायला
बाय बाय बाय.
नाही आणायला गेले.
चला इकडं बघा.
हा केलाय काय?
तेच सांगते, अशी वरती आलाय बघ, लावलाय तर. लांब केस.
चला चला. अरे कुठे दुसरी? ही
तिकडे गेले. ते तिकडे गेले.
अरे बापरे,
ते त्या साईडला गेले ते.
नाही, तिकडेच आहे ना.
इकडे ती समोर.
आपण पण चाललो इकडं.
नाही, सोबत सोबत नाही, फिरते फिरते.
नाही, सोबतच.
इकडे आले असते तर.
सोबत होते.
हाय, थांबा.
ये नाही तर.
थांबा.
अरे तुम्ही काय रे? हा, चाल मागं. याला मध्ये बस भाऊ, मध्ये बस.
जॅकेट बघ तू घे बसाला.
मध्ये बस रे. नको बोल.
गो.
तू फोटो मार भारी.
हे इकडे हाय करा सर्वांनी. थांब, त्यांना दाखवते. हे पण लोक बोटनीच आले असतील.
दीदी करत आहे का?
मावशी मम्मी, मावशी मम्मी.
तिकडे बघा तिकडे. अरे हात नका करू, सेल्फी आहे.
दादा काढला
अरे आमचा फोटो काढा, फोटो.
नका वाढू.
हे आम्ही काय दाखवतो तर आपली जी तारकर्ली गावाची जी हद्द आहे सीमा, ही इथे येऊन संपली.
बोलता
त्याच्यापुढे आता देवबाग गाव चालू झालं. गावाजवळ समुद्र आहे, समुद्र आल्यावर बीच आहे, बीचला नाव दिलेलं आहे देवबाग बीच. आमच्याकडे समुद्र आला, बीच आला म्हणून आम्ही नाव दिलं तारकर्ली, मालवणवाल्यांनी malvan. तुमच्याही बीचला गेला तरी बीच एकच आहे ते नाव फक्त प्रत्येकाची दिलेली आहे.
हा भाऊ बघू नाही.
बापरे बाप,
बिना पडणार बोलतोय, बिना पडणार.
थांबव, हे करा.
तो काकलपाडा, काकलपाडा बघ. हे बघ काय ब्लॅक बघ, काय तो गोड तो वेगळाच गोड आहे बघ, कुठला ब्लॅक वेगळाच आहे बघ. ते काळं झालं का काय पाण्यात उन्हात राहून बघ ते असं कधी असतं असं येताना तो पण असं व्हाईट असताना हे का पहिल्यांदा मी बघितलं.
उन्हात राहून राहून कालवले. अरे ऊन लागून करपलेत ते,
कांद्याची भाजी अरे मम्मी असं पहिल्यांदा बघला मी.
ऊन लागून काले पडले.
ते ग्रेइश असतात ना.
अरे इथे ऊन भरपूर आहे ना, रंग बदलला त्यांचा.
मगर सारखं वाटतंय. मगर मगर मगर. तो तिचा मधला इकडचं हे बघ, इथे एक तोंड आहे.
इथे थांबवतील, इथे थांबवतात.
मगर मगर
नाही नाही, इथं
पुढे अजून पुढे.
मंदिर आहे कुठलं तरी
मगर मगर वाटतंय. काय वाटतंय?
आता कुठं थांबवतील?
मगरच वाटतंय.
म्हणजे नाही थांबवणार आहे ना.
नाही कुठं काय नाही.
बघा ना ते
मगरच वाटते ती.
बघा, मगरी सारखा आहे काय?
मगरी सारखंच आहे.
पक्या पक्या मगरी पक्या.
पक्या पक्या पक पक पक्या.
पॉइंट आहे पुढे गेल्याच्या नंतर.
होय, ती कुठेच माणसं दुसरी आपली.
हे बा आपली तिकडे उधर थे.
तिकडे बघ, इकडचं
माईक बघ. अरे त्यांना तर कोण सांगतच नाही, त्यांना पोरगा आहे.
भाऊ एक्स्ट्रा पैसे देऊन म्हणजे 16 पाकिट चालला.
ते पण जातात, ते पण घेऊन जातात.
घेऊन जा माझ्या बायकोला. ती स्पीड बोट आहे.
सात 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 आपली आहे. सात जन्म मेघोदरी अशी मागे येईल. आता दिसत बुडलो तरी चालेल.
हे
मम्मी हिला पकड.
चला, उतरायला पण वाटतंय उतरासारखं, पण
काय करायचं आम्हाला ना काताला
ते बघ. आम्ही सुनामी पॉइंटवर आलेलो आहोत, पण भरती आल्यामुळे सुनामी पॉइंट सर्व पाण्यामध्ये
सुनामीत गेलाय. सुनामी पॉइंट सुनामीत गेलाय. तर आता आम्ही पाण्यात उतरत नाही आहात.
टोपी कोणची पडली?
यांची अहो तेवढ्या खाली पडली आता.
असं असं जाताना घेऊ आपण.
चेंडू इकडं हात कर.
का रे पाहिजे?
थांब थांब थांब.
या बाजूला राहा, भीती वाटते.
या बाजूने घ्या, या बाजूला उतरा.
वा.
बाबा शौकीन आहे. जा गाडा जा.
तो बघ, तो उडी मारतोय काय त्याला.
नाही माम.
जवळ पाहिजे पाय.
हा. यो वाचा.
डायरेक्ट.
जलपरी झाली. ओ इकडं पाय, यो निघला डॉन.
कोण?
हार्दिक.
बाबा बाबा, ए नंगू पंगू, ए नंगू पंगू. न तो बघा उघडा होऊन आलाय का. हे हर्षू येते मध्ये मध्ये. ए झाला झाला झाला. हे रडला, नाकात पाणी गेलं. दोघांना नको, दोघांना नको. नाचताय.
जातो आता तुझ्या पोरांना पाहिजे कपडे आणलेच बरं चालले आता. काय थंडी लागते? नको तू. मावशी कसं नाचते?
आम्ही नाचतो येणार झाला.
मावशी हार्दिक ना कपडे घालते, कपडे घाल.
तिकडे तिकडे दीदीची घे.
ये घे, यो घाल.
आम्ही नाचतोय.
आम्ही मावशी नाही आणली. इंग्लिश कोंबडी घेऊन आलो.
तू बघला वस्ती करणार.
देवबाग.
पुढे यायचं.
चला तर आता आमची boat ride झालेली आहे.
केला होता. काय पडलेली सटकलेली मग होडी लाव.
तर चला आता आम्ही इथून निघालेलो आहोत आणि हॉटेलमध्ये चाललेलो आहोत. तर आम्ही आमच्या हॉटेलमध्ये आलो, फ्रेश वगैरे झालो. आता दुसऱ्या हॉटेलमध्ये जातो जिथे फॅमिली राहते. तर चला आता तिथे जाऊन बघूया ते काय करतायत.